सिंधुदुर्ग जिल्ह्याला हे काही वेगळं काही नाही आहे राणेविरुद्ध पक्ष एकत्र आजपर्यंतच्या निवडणुकांमध्ये आलेले आहेत त्याच्यामुळे आम्ही आम्हाला काही ते वेगळं वाटत नाही ज्या पद्धतीने ते उतरतील पद्धती त्या पद्धतीने आम्ही आमची तेव्हाची जी काही सिच्युएशन असेल तेव्हाचे उत्तर आम्ही तुम्हाला त्यानंतर देऊ काही नाही आम्ही कट्टर राणे समर्थक आहोत आजपर्यंत कणकवलीचा विकास या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास राणे असतील राणे फॅमिली असेल किंवा भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे त्याच्यामुळे जो कोण उमेदवार असेल तो एकच उमेदवार देतील एवढं तुम्ही बरोबर सांगितलं जो उमेदवार एक त्याला विकासाच्या माध्यमातून आम्ही उत्तर देऊ हे सन्मान्य वैभवजी नाईक यांनी तुम्हाला सांगितलंय अजून शिंदे सेनेंचे पत्ते ओपन झालेले नाही आहेत त्याच्यामुळे वैभव नाईक हे आमचे पारंपरिक दुश्मन आहेत त्याच्यामुळे वैभव नाईक हे आम्हाला भडकवण्यासाठी किंवा आम्हाला आमच्या दोन या पक्षामध्ये फूट पाडण्यासाठी बोलत असतील ज्या दिवशी शिंदे शेतीचे महत्वाचे पदाधिकारी निर्णय घेतील त्या दिवशी मी तुम्हाला त्याच्यावर उत्तर देईन ते भारतीय जनता पार्टीचा विषय आहे त्याच्यामुळे जो भारतीय जनता पार्टीने निर्णय घेतला त्या निर्णयाचे आम्ही सर्व कार्यकर्ते ठाम असतो